हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला 2 दिवसाचा मिळून येत आहे, रविवार आणि सोमवार. तर रविवारी सकाळी मी गव्हाच्या पिठाचा चिला बनवलेला होता. तर आता त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करते ताईंनो. सगळ्या व्हेजिटेबल्स जे काय आहेत ते सगळे कट करून घेतलेले आहेत, अगदी चाकूने बारीक असं कट करून घेतलेलं आहे. चॉपरची सुद्धा इथे गरज नाही, माझ्याकडे चॉपरही नाही आहे, पण चॉपरपेक्षाही बारीक असं मी कट करून घेतलेलं आहे चाकूच्या साह्यानं. इकडे एका पातेल्यामध्ये मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ना 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्यावेळेस असं काही पदार्थ वगैरे बनवतो ना, आणि मला माहिती आहे हा पदार्थ बनवला घरामध्ये की सगळ्यांना आवडणार, मुलं तर अगदी पोटभरच खाणार, दुपारपर्यंत त्याच्यावर जेवणार नाहीत ह्याची गॅरंटी होती. त्यामुळे खूप सारा पदार्थ म्हणजे बनवायला घेतलेला होता. त्यामध्ये जेवढ्या काही ह्या भाज्या चिरलेल्या आहेत त्यामध्ये आहे टोमॅटो, कांदा, सिमला मिरची आणि गाजर घेतलेला आहे खिसून, ते टाकलेलं आहे. प्रमाण सांगते ताईंनो, 2 टोमॅटो घेतलेले होते, 3 सिमला मिरची आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला होता. त्याचबरोबर एक मोठं असं गाजर खिसून घेतलेलं होतं. हे प्रमाण मी व्हेजिटेबलमध्ये वापरलेलं होतं. याच्यामध्ये तुम्ही बीन्स वगैरे टाकू शकता तरीही चालेल. याला आपण व्हेजिटेबल पराठासुद्धा म्हणून नाव देऊ शकतो किंवा मग गव्हाच्या पिठाचा चिला. तर आता इकडे बघा, हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे, चांगल्या 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, ते मीठ टाकून मी वाटून घेतलं होतं ग्लासमध्ये, ती हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि या सगळ्या भाज्या पिठामध्ये आधी मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिरची वाटताना मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, पण कमी वाटतंय म्हणून मी आणखीन अर्धा एक चमचा मीठ त्याच्यामध्ये वाढवलेलं आहे. बॅटर खूप सारं आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण, तिखटचं प्रमाण हे म्हणजे बरोबर झालं पाहिजे या हिशोबाने मी टाकलेलं आहे. तर मीठ टाकलं, त्यानंतर पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या ग्लासमध्ये मी मिरची वाटली होती त्या ग्लासनेच मी थोडं थोडं असं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे गव्हाचं पीठ आहे त्यामुळे ते चिकट असतं, तर त्याला गाठी वगैरे होतात, गुठळ्या होतात, तर त्या गुठळ्या फोडत असं मस्त असं बॅटर बनवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण उत्ताप्पे वगैरे बनवतो त्या पद्धतीने हे बॅटर बनवायचं आहे. जसे बघा आपण रव्याचे उत्ताप्पा बनवतो तसंच सेम त्याच पद्धतीने, फक्त हा चिकट लागतो जरासं खाताना वगैरे, तर त्यामुळे हे गव्हाचं पीठ पण पौष्टिक आहे, झटपट आहे. रवा काय करावा लागतो आपल्याला, आपल्याला भिजत ठेवावा लागतो. हे गव्हाचं पीठ तसं नाही, पटकन भाज्या कट केल्या आणि गव्हाच्या पिठामध्ये ते मिक्स करून पटकन ते तव्यावरून शेकून घेतले की खायला नाश्ता होतो आणि पोटभर होतो हा नाश्ता. इकडे मी आपण जो काही नॉनस्टिकचा तवा आहे, डोसे वगैरे बनवतो तो तवा ठेवलेला आहे. तेल लावून घेतलं कांद्याच्या साह्यानं आणि हे जे बॅटर आहे ते पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक पळीभर बॅटर आहे ते तव्यावरती टाकायचं. आता इथे ना तव्यावरती टाकताना तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि त्यानंतर बघू शकताय अशा पद्धतीनं हा जो काही चिला आहे तो होतोय आणि कडेपासून म्हणजे निघालेला आहे, तव्याला अजिबात चिकटलेला नाही. हा पहिला म्हणजे तो पराठा आहे.
तर लगेच टाकल्या टाकल्या पलटायचं, घाई करायची नाही. खालची बाजू चांगली शेकून द्यायची आणि त्यानंतर तो पलटायचा आहे आणि बारीक गॅसवर भाजायचा आहे. भाजताना मात्र कुठेही फुल गॅसवर तो भाजायचा नाही, कारण की भाज्या त्यामध्ये आपण खूप साऱ्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे तो जाडसर एकतर बनतो आणि त्याचबरोबर हा गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे भाजायला थोडासा वेळ लागतो आणि आतून ते कच्चा राहणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामुळे बारीक गॅसवर जरा वेळ असा लागू द्या वेळ थोडासा, पण बारीक गॅसवर खमंग असा भाजून घ्यायचा. इथे ना तुम्ही बटर किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता. मी तेलावरती हे सगळे पराठे भाजून घेतलेले होते. ताई नॉनस्टिकचा ज्यावेळेस तवा वापरता अशा पद्धतीने चिकट पदार्थ तुम्ही तव्यावरती बनवता, पराठे असतील, डोसे असतील, उत्तप्पा असेल किंवा हा असा गव्हाच्या पिठाचा चिला असेल, तर ना कांद्याच्या साह्याने ह्या नॉनस्टिकच्या तव्याला तेल लावायचं. त्यामुळे काय होतं, तर एकतर तो पराठा चिला काय असेल ते चिटकत नाही आहे, पटकन निघतो उलताण्याच्या साह्यानं. जर तवा तुमचा नॉनस्टिकचा असेल आणि खूपच त्याला पदार्थ चिटकत असतील डोसे वगैरे, तर काय करायचं ताईंनो, कांद्याच्या साह्याने तेल लावून जरी चिटकत असेल तर काय करायचं आहे, प्रत्येक डोसा पराठा काढल्यानंतर तवा हा जास्त गरम झालेला असतो, खूप तापलेला तवा असतो आणि त्यामुळे आपण लगेच तेल लावून पटकन असा दुसरा पराठा किंवा काही टाकलं त्याच्यावरती डोसा वगैरे, तर तो तवा काय करतो एकदम चिटकून घेतो आणि तो पटकन असा निघत नाही आणि खालच्या बाजूने पूर्ण असा करपला जातो. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक डोसा एक पराठा असा भाजला की तेल लावायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. त्यानंतर पाण्याचा शिंतोडा देऊन मध्यभागी तव्याचं टाकायचा आहे पाण्याचा शिंतोडा आणि तव्याचं टेम्परेचर जे काय आहे तवा तापलेला खूप सारा तो कमी करायचा आहे आणि त्यानंतर मग दुसरा पराठा आहे तो टाकायचा आहे. त्यामुळे काय होतं, तव्याला तो पराठा डोसा चिटकत नाही अजिबात. तर तुमचा नॉनस्टिकचा तवा कितीही जुना झालेला असू द्या, नवीन तव्यासारखाच तो तवा चालणार. तर इकडे सगळे अशाच पद्धतीने हे पराठे मी बनवून घेतलेले आहेत. आणि तव्याच्या बाबतीत मला खूप कमेंट आलेल्या होत्या की ताई तुमचा तवा किती रुपयाचा आहे, त्याची किंमत किती आहे, तवा नवीन आहे की जुना आहे. तर माझा तवा खूप जुना आहे ताईंनो, चांगले 7 वर्ष तरी झाले असेल, 7-8 वर्ष बऱ्याच दिवसापासूनचा आहे. तर आता इकडे बघा ताईंनो, ही जी रेसिपी आहे आता जी तुम्हाला शेअर करणार आहे ती रेसिपी मी सोमवारी सकाळी बनवलेली होती. तर आता इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्याची भाजी बनवायची होती, पण दुधी भोपळ्याची भाजी म्हटलं की सगळ्यांना ना आवडते आहे, घरामध्ये फारशी कोणाला जास्त आवडत नाही आणि दुधी भोपळा तर खाल्लेला चांगला असतो. कशा ना कशाच्या म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे तो पोटामध्ये आपल्या गेला पाहिजे तेच पाहतो आपण. तर इथे मी काय केलेलं आहे, दुधी भोपळा चांगला स्वच्छ धुवून साल काढून त्याचबरोबर हा खिसून घेतलेला आहे. दुधी आता ना बाजारामध्ये खूप छान फ्रेश येतात आणि हा दुधी भोपळा मी एका म्हणजे असं शेतकऱ्याकडून घेतलेला होता, एका आजीकडून, त्यामुळे खूप छान आतून कोवळा म्हणजे होता, निबर वगैरे निघाला नाही. तो खिसून घेतलेला आहे आणि खिसल्यानंतर त्याच्यातलं सगळं जे काही पाणी आहे ते अशा पद्धतीने पिळून काढलेलं आहे. त्यानंतर इकडे लगेच मी ते बाजूला ठेवून दिलं 5 मिनटं आणि कांदा कट करून घेत आहे. कांदा मोठ्या साईजचे असे बघा आणलेले आहेत यावेळेस मी, आणि एकच कांदा म्हणजे कट केला तरी जर आपल्याला दोन रेसिपीज बनवायच्या असतील तर तो एक कांदा पुरेसा होतो. असे खूप सारे कांदा चिरावा लागत नाही आणि मग वेळही खूप लागतो, कारण साल वगैरे सलपट वगैरे काढायला. तर असे मोठे मोठेच कांदे आणलेले आहेत. तर आता इकडे बघा, जो काय दुधी भोपळा मी घट्ट असा पिळून जो ठेवलेला होता तो एका कढईमध्ये काढून घेतला. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आपली बारीक चिरलेली 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि टाकलेला आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, धनिया पावडर टाकलेले आहे आणि जिरे हातावरती चोळून टाकलेले आहेत. आणि त्यानंतर टाकलेला आहे आपला गरम मसाला. तर जो मी गरम मसालामध्ये बनवून ठेवलेला होता तोच टाकलेला आहे. अर्धा पाऊण चमचा टाकलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली खूप सारी आणि टाकलेला आहे बेसन पीठ 3 चमचे. बेसन पीठ लागेल असं आपल्याला टाकायचं आहे, एकदम खूप सारं असं टाकायचं नाही. तर त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ मी आता टाकलेलं नाही ताईनू, मीठ आपल्याला सगळ्या शेवटी टाकायचं आहे. मीठ जर आता सुरुवातीला टाकलं तर काय होतं, त्या दुधीला काय होतं, पाणी सुटतं. दुधीला आधीच पाणी खूप असतं आणि मीठ जर टाकलं तर पुन्हा ते पाणी सोडतं ते, त्यामुळे तर बेसन पीठ टाकलं तर मला कमी वाटतं आहे बेसन पीठ. त्यानंतर आणखीन 2 चमचे मी ॲड केलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर ते बेसन पीठ आता परफेक्टच म्हणजे मापातच झालेलं आहे. तर बनवत आहे दुधी भोपळ्याचे कोफ्ते. तर कोफ्ते बनवण्यासाठी असं हे बघा परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये सगळ्या शेवटी मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे ताईंनो. चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त हे मीठ नाही टाकायचं, कारण की आपण रस्सा पण बनवणार आहोत, तर त्यामुळे ताईंनो जास्त मीठ नाही टाकलं तरी चालेल. कोफ्ते तळण्यासाठी इकडे मी लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, खूप म्हणजे असं चांगलं बऱ्यापैकी मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल असं कमी आपल्याला तापवायचं नाही किंवा आपण हाय पण तापवायचं नाही, अगदी धूर निघेपर्यंत नाही तापवायचं. चांगलं तापवायचं आहे, गरम करायचं आहे तेल. आणि त्यामध्ये हे गोल गोल असे कोफ्ते त्यामध्ये टाकायचे आहेत. यावेळेला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून हे कोफ्ते तेलामध्ये टाकायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. कुठेही मग गॅस आपल्याला वाढवायचा नाही, मीडियम वगैरे करू शकता, पण गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही. काय होईल ताईंनो, वरूनच कोफ्ते मग तळले जातील, वरून लगेच लालसर रंग येईल आणि तुम्हाला ते भाजल्यासारखे वाटतील, पण आतून काय होईल ते कच्चेच राहतील, कारण की हे असे गोल गोल मोठे मोठे असतात ना, तर आतून पण भाजला पाहिजे. त्यासाठी बारीक गॅसवर ना हे कोफ्ते सगळे तळून घ्यायचे आहेत. तर असेही जरी दुधी भोपळ्याचे भजे म्हणून जरी खाल्ले ना तरीही खूप छान लागतात चपातीसोबत वगैरे. एखादी दुसरी साईड भाजी असेल, रस्सा भाजी, तर साईडला असे दुधी भोपळ्याचे भजे म्हणून जरी घेतले तरीही खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने सगळे कोफ्ते मी तळून घेतलेले आहेत ताईंनो. आता कोफ्त्याची करी बनवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यावा लागेल आधी. तर त्या मसाला बनवण्यासाठी मी एक दुसरीकडे ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि उभा पातळ कांदा चिरून घेतला आहे, तो टाकलेला आहे आणि तो थोडासा हलकासा भाजला की त्यामध्ये टाकायचा आहे काजू, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि एक ह्याच्यामध्ये ना एक हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. तर अशा हे सगळे मसाले टाकून ना भाजून घ्यायचं आहे सगळं टोमॅटो वगैरे. कांदा पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटभर हे कांदा, टोमॅटो, काजू याच्यामध्ये पांढरे तीळ आणि खसखस आणि त्याचबरोबर एक हिरवी मिरची हे देखील टाकू शकता. पण मी हे एवढेच मसाले घेतलेले आहेत ताईंनो. इकडे बघा अशा पद्धतीने कांदा हे टोमॅटो भाजून घेतलेला आहे. एवढंच, याच्यावरती नाही भाजायचं कारण की ग्रेव्ही दाटसर होते आणि जर जास्तच तुम्ही कांदा टोमॅटो भाजला तर त्या ग्रेव्हीला काय होईल, काळसरपणा येईल, त्यामुळे इतपतच भाजायचं आहे. तर त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून ती ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. इकडे हे कोफ्ते तयार आहेत आणि खडे मसाले पण मी काही काढून घेतलेले आहेत. तीच कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर चांगले फुलले की त्यामध्ये टाकलेले आहेत खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, दालचिनीचा एक तुकडा, परत काळी मिरी आणि लवंगा टाकलेले आहेत. हे सगळे खडे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये जे काय आपण कांदा टोमॅटोची ग्रेव्ही वाटून घेतलेली होती पाणी टाकून ती टाकलेली आहे त्यामध्ये. ही ग्रेव्ही जी आहे ते तेलामध्ये जरा आता या वेळेला आपल्याला चांगले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर आपले जे काही काही पावडरचे मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. तर आपण कुठेही आलं वापरलेलं नव्हतं, माझ्याकडे घरामध्ये आलं नाही आहे, तर त्यासाठी मग मी आलं लसणाची पेस्ट जी आहे ती टाकलेली आहे 1 चमचा आणि ती मिक्स करून घेतली. आणि त्यानंतर बघा धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे 1 चांगला फुल भरून चमचा आणि हळदी पावडर अगदी थोडीशी टाकलेली आहे आणि टाकलेलं आहे हिंग. हिंग या भाजीला आवर्जून टाका, खूप छान टेस्ट येते. तर हे सगळे मसाले आहेत ते चांगले मी परतवून घेतलेले आहेत. ह्या कोफ्ता करीची जी काही मसाले आहेत किंवा करी जी बनवतोय ना त्यामध्ये ना मसाले चांगले परतून घेणे, चांगले शिजवून घेणे हे खूप गरजेचं आहे. तर ती करी छान टेस्टी होते आणि त्या कोफ्ता करीलासुद्धा हॉटेलसारखी मस्त अशी टेस्ट येते. तर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि मी इथं ना घरचा काळा मसाला जो आहे तो अर्धा 1 चमचा मी ॲड केलेला आहे, कारण की थोडंसं आपल्याला तिखट झणझणीत खायची सवय असते रेग्युलर भाजी, तर त्यासाठी. आणि नाही टाकला घरचा काळा मसाला तरीही चालेल. काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी वाढवायची. तर पाणी टाकून ही ग्रेव्ही जी आहे चांगली मी 5 ते 7 मिनटं चांगली शिजवून घेतलेली आहे तेल सुटेपर्यंत. बघू शकता अशा पद्धतीने हा सगळा मसाला तयार झाला पाहिजे. जर तुम्हाला ग्रेव्ही कोफ्ता बनवायची असेल तर ना इथपर्यंत ग्रेव्ही ही परफेक्टली तयार झालेली आहे. या ग्रेव्हीमध्ये कोफ्ते टाकायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे कोफ्ता ग्रेव्ही म्हणजे परफेक्टली तयार झालेली आहे हॉटेल पद्धतीची. पण मी कोफ्ता करी बनवते त्यामुळे गरम पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, 5 मिनटं ह्या करीला उकळून घेतली. ही करी आपली तयार झालेली आहे. यामध्ये ना तुमच्याकडे कसुरी मेथी वगैरे असेल तर ती सुद्धा हातावर चोळून थोडीशी टाका, खूप छान टेस्ट येते त्याने सुद्धा. पटकन जेवायला बसणार असाल तर सगळे जे काही कोफ्ते आहेत त्या करीमध्ये टाकायचे, 2 मिनटं उकळवून घ्यायचं आणि जेवायला म्हणजे ती भाजी खायला घ्यायची आहे. पण मग मला जरा जेवायला टायमिंग होता, म्हणजे आम्ही एवढ्या लवकर काही जेवत नाही आहे, तर त्यामुळे ना तुम्हाला मी फक्त थाळी दाखवते. त्यासाठी काही कोफ्ते मी एका बाऊलमध्ये वाटीमध्ये काढून घेतले आणि त्याच्यावरती ही गरमागरम भाजी म्हणजे टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बटर. भाजीमध्ये ना बटर अवश्य टाका, भाजी बनवताना पण टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं मी कोफ्ता करी बनवलेली होती. तर तुम्हीसुद्धा ही दुधी भोपळ्याची कोफ्ता करी बनवून बघा किंवा कोफ्ता ग्रेव्हीसुद्धा बनवा, खूप छान मस्त लागते. ग्रेव्ही बनवताना बटर टाकायला अजिबात विसरू नका, त्याने टेस्टी हॉटेलसारखी मस्त अशी टेस्ट येते ताईंनो. तर आता इकडे भांड्याचा पसारा टाकला होता असाच. आणि आम्ही जरा बाहेर गेलो होतो. बाहेर सांगते ताईंनो कशाला, तर सात्विकचे जरा पुस्तकं वगैरे आणायचे आहेत. तर मुलांचं जे काही स्कूल आहे ते CBSE board आहे, पण जे आहे ना CBSE board म्हणजे जे काही वर्ग आहे तर ते वर्ग 8वीपर्यंतच CBSE वर्ग आहेत, 9वी 10वी स्टेट बोर्ड आहे. तर त्यामुळे ना स्टेट बोर्ड असल्यामुळे जरा असे काही पुस्तकं जे आहेत तर ते मला बाहेरून घ्यायची होती, तर ते बाहेरून मी पुस्तकं घेऊन आले. म्हणजे सात्विक दादाला आणलेले आहे. सात्विक दादा 9वीला गेलेला आहे, तर त्याच्यासाठी काही पुस्तकं मी बाहेरून घेतले, काही पुस्तकं स्कूलमध्येच म्हणजे स्कूलमधूनच सगळे पुस्तकं घेतलेले आहेत, पण ठराविक जी पुस्तकं होती ती मी बाहेरून घेतलेली आहेत. बाहेरून काही विकत घ्यायची गरज पडत नाही, सगळं स्कूलमध्ये ते देतात, म्हणजे स्टॉल लावतात आणि ज्या दिवशी जे काही विक्री आहे त्या विक्रीचा मॅसेज करतात आणि त्या दिवशी मग ते आपण स्कूलमध्ये जाऊन घेऊन यायचं. मग नोटबुक, पुस्तक, स्कूल बॅग, टिफिन बॅग, कपडे, दप्तर सगळं जे काही आहे, सॉक्स, सगळं सगळं स्कूलमध्ये भेटतं. बाहेरून काही घ्यायची गरज पडत नाही. तर ते म्हणजे वेगळे त्याला चार्ज फी व्यतिरिक्त आपण म्हणजे वेगळे पैसे देऊन ते त्यांच्या स्कूलमधून ते घेऊन यायचं घरी, असं आहे. पण आता जसं म्हटलं सात्विकचं स्टेट बोर्ड आहे तर त्याचे गाईड वगैरे लागतात बघा असावेत मुलांना, किंवा जे काही आता स्टेट बोर्डाचे पुस्तकं आहेत तर ते मराठी म्हणजे पुस्तकं त्यांनी नोटबुक वगैरे घेतले स्कूलमधून, बाकीचं वर्कबुक वगैरे, पण पुस्तक आणि गाईड जे आहे ते मी बाहेरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बाहेरचं जे काही पुस्तकांची तो खरेदी आहे ती केली. तुम्हाला बघितलं आता इथं पुस्तकं वगैरे बघा पडलेले आहे सोफ्यावरती. सोफ्यावर एवढा मोठा पसारा, एवढा तुम्हाला थोडासा दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, पण माझ्यासाठी तो खूप सारा पसारा आहे. तर एवढा सगळा पसारा आता मी आवरणार आहे. हॉल जरासा आवरायला आलेला आहे. सण वगैरे झाला, सणामध्ये 2 दिवस गेले, त्यामुळे ना असं सोफा म्हणजे आवरणं झालंच नाही. बेडशीट वगैरे सगळं असं झटकून किंवा सोफा पुढे घेऊन फ्रीजच्या पाठीमागून पूर्ण जो काही झाडू आहे तो काही झालेलाच नव्हता. म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे तर सगळं असं पटकन झाडू मारून घ्यावं. म्हणजे सगळे बाहेर गेलेले आहेत, समीक्षा गेलेले आहे स्कूलमध्ये, हा सोमवारचा दिवस होता, हे गेलेले आहेत कामाला, 2 वाजता ते कामाला बाहेर पडले. आणि सात्विक दादा तेवढा 1 वाजता घरी आलेला होता, त्याने पण जेवण वगैरे केलं आणि त्याला मी पार्किंगमध्ये अभ्यास करायला बसवलेला आहे. आणि इकडे मी माझे आवरावर करत आहे. याच्यामध्ये ना इथं धुतलेले कपडे आणि न धुतलेले कपडे दोन्हीही आहेत. धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घालून जे समोरच्या बाजूला ठेवलेले होते ते परत ते कपडे उचलले, कपाटात नेऊन ठेवले. आणि जे काय असं स्कूलमधून आल्यानंतर मुलं बघा कपडे काढून ठेवतात. तर ते थोडा वेळ मी असे पार्किंगमध्ये दोरीवरती ठेवते असे आणि त्यानंतर मग घड्या करून तो बाजूला ठेवून देते स्टोरूममध्ये किंवा असं सोफ्यावरती एका बाजूला. तर ते मग दुसऱ्या दिवशी ते घेतात. मुलांचे दप्तरं, टाय वगैरे जे काय आहे तिकडे स्टोरूममध्ये राहतं आणि स्कूलचे कपडेसुद्धा म्हणजे असं जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित ठेवलं की दुसऱ्या दिवशी म्हणजे मुलांना गडबड होत नाही. शक्यतो मी मुलांचं काहीही पाहत नाही, त्यांचं ना पेन्सिल ना खोडरबर काहीही पेन म्हणजे मी कोणतंही त्यांचं बघत नाही. दोन्ही मुलं मोठी झालेली आहेत, त्यांचं त्यांचं आवरतात, त्यांचं त्यांचं ठेवतात, नसेल तर घेऊन येतात, म्हणजे असं त्यांचं त्यांचं पाहत असतात. टेबलसुद्धा पुस्तकांचं त्यांचं आवरणं हे ते सगळं पाहतात. टाय असेल, आयडेंटिटी असेल, त्यांचं त्यांचं काढ म्हणजे शाळेतून आल्यापासून ते त्यांचंच व्यवस्थित त्या ठरलेल्या जागेवर ठेवतात. म्हणजे एक ठरवून दिलेली आहे जागा, त्या जागेवर ते ठेवतात. जर इकडं तिकडं पडलेलं दिसलं तर मग मी ठेवत असते, शक्यतो इकडे तिकडे पडत नाही. तर चला इकडे मी सोफा जो काय आहे तो सगळा झटकून घेतलेला आहे. बेडशीट काढलं, पुन्हा तेच बेडशीट टाकलेलं आहे, धुवायला मी काढणार नाही. आत्ताच हे नवीनच बेडशीट टाकलेलं होतं आणि आता आलेली आहे पालखी. ह्या 2 दिवसानंतर पालखी चालू होते, म्हणजे माणसं यायला चालू होणार आहे. वारकरी म्हणजे आपण आता माणसं नाही बोलत, वारकरी बोलतो. तर आता ते यायला सुरुवात होणार आहे. माझ्याकडे पण खूप सारे माणसं वारकरी येत असतात घरी. तर आता म्हटलं हेच बेडशीट राहू दे, 2-4 दिवसानंतर पुन्हा मग ते धुवायला मी काढेल. आणि आता जर बदललं तर पुन्हा मला ते 2-4 दिवसानंतर परत धुवावं लागेल. तर त्यामुळे म्हटलं राहू दे तेच बेडशीट, आणि दिसतंय पण छान, तर आलं गेलं तर कोणीतरी, आणि म्हणून ते तसं ठेवून दिलं. आणि रविवारी सोमवारी मग पुढच्या आठवड्यात म्हणजे काढणार आहे. तर शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस पालखीचे आहे, तर माणसंसुद्धा आमच्या घरात येणं जाणं राहणार आहे. तर चला ते सुद्धा व्लॉग ते सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला इकडे सगळा झाडू जो काय होता तो सगळा मारून घेतलेला आहे. कचरा मात्र खूप सारा निघालेला आहे. सांगते काय ताईनो, सण म्हटलं ना एक कोणतं तरी काम होतं, सगळंच काम आपल्या हातून होत नाही. जिथले तिथं रोजचं रोज म्हणतात ना, तर ते होत नाही. तर आज जरा असं सगळीकडून सोप्याच्या पाठीमागून वगैरे सगळं झाडू मारून घेतला, धूळ खूप झालेली. सणाच्या आधीचा दिवस असतो ना तो माझा म्हणजे बाहेरच गेला आहे, सणाचं साहित्य जमा करण्यात किंवा पार्लरला वगैरे गेले इकडं तिकडं, आणि सणाचा दिवसही सणामध्ये गेला. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं होतं ताईनो. त्यामुळे घरामध्ये थोडंसं, आणि त्यात सात्विक दादाचे हे आण, पुस्तकं आण, ते आण, अजून तरी शूज राहिलेले आहे. शूजचा जो काही स्टॉल आहे तो लागलेला नाही, त्यामुळे शूज राहिलेले आहेत आणायचे. तर ज्या जुलैमध्ये शक्यतो लागेल स्टॉल शूजचा, तर त्यावेळेस मग शूज आणायचे आहेत. बाकी सगळं आणून झालेलं आहे मुलांचं, अजून काही आता राहिलेलं नाही. कपडे आणले, सगळं वह्या पुस्तकं झालं, दप्तरं, टिफिन बॅग सगळं झालेलं आहे. रेनकोट राहिलेलं आहे ताईनो. स्कूल बस बंद केल्यामुळे ना मला रेनकोट घ्यावे लागणार आहेत. मुलं गाडीवर जातात, रेनकोट तिघांना पण घ्यावे लागणार आहेत, समीक्षा, समीक्षाचे पप्पा आणि सात्विक दादाला पण.
रेनकोट आणावे लागणार आहेत. रेनकोट आणि शूज एवढं राहिलेलं आहे, ते जुलैमध्ये आणणार आहे. तर असो, इकडे सगळा झाडू वगैरे सगळं मारून घेतला, फ्रीजसुद्धा पुसून घेतलेलं आहे. एक ओलं कापड हातात घेतलं आणि एक सुक्कं कापड घेतलं आणि सगळ्या फर्निचरवरून पुसून घेतलेलं आहे. आणि इकडे लगेच मग फरशी पुसून घेत आहे ताईंनो. तर हे टायमिंग होतं ताईंनो दुपारी 3चं. म्हणजे हे कामाला गेल्यानंतर मग मी 2 नंतर हे आवरायला घेतलेलं. 1 तास मला हॉल आवरायला गेला, झाडू मारणे आणि फरशी पुसणे. तर 2 ते 3 वाजेपर्यंत हे सगळं आवरून घेतलेलं आहे. काम करण्याचं माझं टायमिंग कोणतंही फिक्स नसतं. ज्या वेळेला जे कोणतं काम पुढे दिसेल, कोणतं काम समोर आलं की तेच करायचं आणि बाकीची कामं जी रोजची आपली घरातली आहेत ती बाजूला ठेवत असते. मग वेळेनुसार ती आवरत असते. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथंच एंड. तर व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक जाता जाता लाईक करायला विसरू नका. तर बाय सर्वांना, सर्वांना श्री.